काय ती डबी त्यात त्यात
सगळं त्यात. म्हातारं माणसं आमचं बी तसंच.
असंच हो. मग अशी पोरी घेऊन गेलं तर पैसे सुद्धा नाही.
मग राहिला सोडा जरा बंडरा.
हो.
राहून दे, राहून दे.
नको नको, तिथनं घेऊन आलो ये हेच राहायचं आहे. काय शक्ती असेल ती
एसटीत एक माणूस त्याच्या खिशातनं पैसेच निघाला, पैसेच नाही त्याच्याजवळ.
पैसेच नाहीत.
आणि हुडकायला आलाय, हुडकायला आलाय.
आम्हीच दिलं ते हे.
बाबा म्हटलं कंडक्टरला उतरणार म्हणला, पैसे दिल्याशिवाय गाडी नेणार नाही. मी म्हटलं ये माझ्याकडनं घे बाबा म्हटलं,
कर तू ग बस.
खरं तू गो.
तर त्याला उत्तर म्हटलं आणि तो जाऊन
जाऊन दे.
मी पैसे दिले त्याचं.
त्याला मोहर उतरला.
ते घ्या म्हटलं, द्या तिकडं आणि त्याला तिकडे द्या, ते उतरून दे म्हटलं आणि जाऊया चला म्हटलं. नाही तर गाडी उभा करलं तर आणि अडचण, 2 तास तिथंच की उभारणार तो म्हातारा देऊपर्यंत. तो घरला जाऊन पैसे घेऊ.
कापीला चालला आता.
खिशात नाही काय? मग असे मी इथं बघितले खरं खिशात
आता मामा राहून
अहो आता
नाही.
दे,
राहू दे, राहू दे पैसे.
हाय हाय
तुझं 2 तास लागलं बघ रुपया काढाय.
लागलं ना ते. आता काय करायचं? किस्सा फटका आहे हो.
मग 1 रुपया निघाला, तासभर लागलं खोळ्या मर्दाला.
हा, मग पडला असेल तो सोडा.
सोड आता राहून दे.
नको, घेऊन आलो तिकडे.
इकडे बसून तोपर्यंत पैसे काढ, आम्ही इकडं आमचं जोडून दे जरा, आम्हाला वेळ झाला या, जाणार आहे आम्ही. ते निघत नाही, घे किस्सा तुझा फाटलेला आहे.
तुम्ही आतल्या हा खिशात ह्याच्यात कुठं तर हात घालायला लागला. हे बघा, हे किस्सा इथं नव मामा, हे बघा इकडे हात घालायला लागला, इथं हात घाला.
हो बरोबर.
बावडीत तपासताना कसा सापडला बघा, बावडीत हुडकाल्यात मामा.
आता
इथे एक चोर किस्सा झालाय बघा तुमचा फाटून.
योग्य आहे हो. त्या सुटकाय लागलो.
थांबा, सापडला काय?
काढा ते, काढा ते.
त्या म्हाताऱ्यावर जा.
हे काय तंबाखू चुना हे ठेवा तिकडं.
आज चड्डीच्या खिशात बघतोय का, पॅन्टाच्या खिशात बघतोय
थांब बघा, हे काय 10 रुपये आहेत का मामा? किती
असून दे,
काय,
द्यायचे ह्याच्यातले?
असून दे.
वरल्या खिशात बघतोय काय.
हा 10 रुपये देणार? हे तुमच्या हाताने द्या. हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
काय ठीक राखल राखल नाही तर काय नाही.
काय तू भिऊ नको, गपतोस अजून लय घेऊन.
होय,
<laughs> अजून 50 वर्ष जगाय पाहिजे मामा.
तरी सगळं केलं
मंडळात
त्या खिशात जर हुडकत असता मामा तुम्ही 4 वर्ष लागले असते त्या खिशात हुडकायला.
तर झाडा लागत ना,
ह्यो बघा तुमचा किस्सा इकडे वेगळा तयार झालाय.
वेगळाच आहे.
आणि वर फाटलंय त्या बनाने.
हे बघा, हे शिवून घ्यावा इथं, त्याच्यात हात घातलेला त्याने.
त्याच्यात हात घालाले पाप.
पाच लोक पैसे घेऊन आलोय आणि मग गेलो कुठे?
होय, कुठं गेलं कुठं?
गेलं कुठे?